नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या अंतर्गत अग्निपंख या पुस्तकासंदर्भात अभिप्राय आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपल्याला माहितीच असेल, तिसरी ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना महावाचन उत्सव हा अलीकडे शासनाने सुरू केलेला आहे आणि या उत्सवाअंतर्गत विद्यार्थ्यांना कुठलंही पुस्तक वाचायला द्यायचं आहे आणि त्या पुस्तकासंदर्भात त्यांच्याकडनं अभिप्राय लिहून घ्यायचा आहे. त्याचाच एक हा एक नमुना आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. बघा, वाचलेलं पुस्तक आहे अग्निपंख. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी हा अभिप्राय लिहिलेला आहे. लेखकाचं नाव आहे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. बघा त्यांचा अभिप्राय. अग्निपंख एक अतिशय चांगल्या पद्धतीने लिहिण्यात आलेली आत्मकथा आहे. ही आत्मकथा भारताचे माजी राष्ट्रपती श्री अब्दुल कलाम यांच्या जीवनावर आधारित आहे. यामध्ये त्यांच्या जीवनातील अनुभव व संघर्ष वर्णित करण्यात आलेला आहे. अब्दुल कलाम यांची कौटुंबिक पार्श्वभूमी, त्यांनी सहन केलेली पीडा व लावलेले शोध सर्व काही अत्यंत प्रशंसनीय आहेत. हे पुस्तक फार प्रभावित करणारे आहे. या व्यतिरिक्त हे पुस्तक हिंदू आणि मुस्लिममधील बंधुत्वाचा देखील परिचय देते. अग्निपंख हे पुस्तक आपल्याला आयुष्यातील संकटांशी लढत तुमचे ध्येय प्राप्त करण्यासाठी योग्य दिशा दाखवते. अग्निपंख या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा फोटो आहे, तर मलपृष्ठावर त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महावाचन उत्सवाअंतर्गत अग्निपंख या पुस्तकाचा अभिप्राय अभ्यासलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारख्या इतर पुस्तकांचाही अभिप्राय आपल्याला हवा असेल तर मला तशी कमेंट करा. आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. Thank you.